सातत्यानं हे आपली जीप घसरवत आहेत काही ना काही जाणीवपूरक बोलत आहेत त्याच्यामध्ये एक दोन आमदार नाही तर पाच सात आमदार हे सगळे जाणीवपूर्वक बोलत आहेत आणि या लढ्यामध्ये हे सगळे कबरखंड लोक आपल्याला त्रास देत आहेत दादा जारांगी पाटलांनी हा गरजवंताचा लढा उभा केलेला आहे एक वर्ष झालं आपण सतत त्यांना मागणी करत आहोत मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षणाची मात्र हे जाणीवपूर्वक आंदोलन बिघडवण्याचं आणि लोकांमध्ये दहशतवादरून ही कुठंतरी जातीय दंगल घडवण्याचा यांचा प्रयत्न आहे तर त्यांचा आम्ही निषेध म्हणून आज या पाच सहा आमदारांना त्यांना कुत्रेच्या कुत्रेला यांची तोंड बसून याचा तो निषेध केलेला आहे तर त्यांनी लवकरात लवकर आपली तो तोंड बंद करावी आणि महाराष्ट्र यांना कुठेही विरोध येणार नाही निलेश राणे यांनी काल मनोज झाले की पण एकेरी भाषेत उल्लेख करत मध्ये येऊन त्याला दाखवून देतो काय चित्र फोडणीचे कार्यकर्ते आणि मराठा समाज तो एकटा समाजाचा नेतृत्व करणार नाही एकेरी भाषेमध्ये उल्लेख केलेला आहे इकडे कसं पाहत आहे कसं झालेलं आहे मनोज ही हे सामान्याचं नेतृत्व आहे आणि त्यांना खपत नाही त्याच्यामुळे त्यांचा पोटातला गोळा बाहेर आलेला आहे नितेश राणे असतील नारायण राणे असतील आव लाड असतील किंवा दरेकर असतील की बोंडे असेल हे सगळ्यांनी ठरवूनही कार्यक्रम केलेला आहे त्याच्यामध्ये यांनी लक्षात घेतलं पाहिजे तुमचा कार्यक्रम करणारा मराठा समाज खूप सक्षम आहे याला काळात तुम्हाला दाखवून दिली शिव आज आम्ही सकल मराठा समाजधाराशिवतर्फे जे मनोज विरोधात चार पाच आमदार बोलत आहेत त्यांचा आम्ही निषेध केलेला आहे त्या जे चौघ पाच जणं आहेत दरेकर आहेत लाड आहेत अनिल बोंडे आहेत राणे आहेत आणि बाळा बेगडे जे मनोजाजांच्या विरोधात गैरवळ करत आहेत चार पाच दिवस झालं त्यांचं आम्ही आत्ता आत्ता ज्या पद्धतीने निषेध केला आहे त्याच पद्धतीने बाकीचे जर अजून कोण बोलले तर तसाच निषेध होईल आणि इथून पुढं त्यांना शक्तीची ताकद आहे तुम्ही बोलला तर आई त्या जागेवर तुम्हाला काळं पासलं जाईल त्यांचे पोस्टर कुत्र्याचे तोंड लावून कुत्र्याला त्यांचे तोंड लावून त्यांना चपलीनं चपलीनं प्रसाद दिलेला आहे नाहीतर ह्या इथून पुढे जर त्यांनी आपली तोंड आवरली नाहीत तर त्यांना असाच प्रसाद भेटेल फडणवीस साहेबांना विनंती आहे की तुम्ही आपली जी पाळीव कुत्रे आहेत ती लवकरात लवकर आडवा नाहीतर तुमचा साफ झाल्याशिवाय राहणार नाही